नमस्कार, द सुनील तांबे शोमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या भागाचे प्रायोजक आहेत केशवराव जेधे चरित्र, य दी फडके लेखक आहेत त्याचे. हे पुस्तक जे आहे हे पुस्तक य दी फडके यांनी फार पूर्वी प्रसिद्ध केलेलं होतं, परंतु त्यानंतर त्याची नवी कोरी आवृत्ती आहे ही न्यू इरा पब्लिकेशन आणि पुस्तकवाला भाई यांच्याकडे उपलब्ध आहे. आपण ती अवश्य वाचावी, कारण महाराष्ट्रातील ब्राह्मणेतर चळवळीची जी काही जडणघडण झाली आणि त्याच्यामधलं केशवराव जेधे यांचं योगदान विशेषतः हे याच्यामध्ये अतिशय तपशीलामध्ये आहे. आणि त्याच्यातलं एक महत्त्वाचं हे सगळं वाचण्याचं कारण केशवराव जेधे हे खरे तर महाराष्ट्राचे मास लीडर होते. म्हणजे मग संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल किंवा गोवा मुक्ती आंदोलन असेल, या सर्व आंदोलनांमध्ये केशवराव जेधेंना सहभागी करून घेणं हा या सगळ्याच नेत्यांचा हा राहिलेला होता, आग्रह राहिलेला होता. आणि त्यामुळे केशवराव जेधेंच्यामुळे खरं तर काँग्रेस जी महाराष्ट्रामध्ये रुजली किंवा तळागाळात पोचली, याला एक सगळ्यात महत्त्वाचं कारण किंवा नेतृत्व जे होतं ते केशवराव जेधे यांचं होतं. त्यामुळे आजच्या काळामध्ये हे पुस्तक पुन्हा एकदा वाचणं आणि त्या विचारामध्ये आपल्या राजकारणाची ही करणं, त्या दृष्टिकोनातून आपल्या राजकारणाची समीक्षा करणं किंवा आपलं राजकारण जाणून घेणं गरजेचं आहे. आज मी बोलणार आहे Gose khurd प्रकल्पाबद्दल. Gose khurd प्रकल्प म्हणजे पहिले पाडे पंचावन्न असं सुरू झालेलं आहे. डिसेंबर महिन्यात मी गेलेलो होतो तिकडं ब Gose khurd प्रकल्पावरती. अंब म्हणजे पाणी, पाण्याने वेढलेलं क्षेत्र म्हणजे अंबोरा. पाच नद्यांच्या पाण्याने वेढलेलं आहे अंबोरा. कन्हान, आम, मुरजा, कोलारी या चार नद्या अंबोऱ्याच्या आसपास vainganga ला मिळतात. संगम असल्याने तिथं मंदिरं आहेत, महाभारत, रामायण यांच्याशी संबंध सांगणाऱ्या दंतकथा आहेत, आध्यात्मिक महिमाही आहे. या नद्यांच्या भोवती गर्द जंगलांनी भरलेल्या डोंगर टेकड्या आहेत. नागपूर आणि भंडारा या दोन जिल्ह्यांची सीमा vainganga निश्चित करते. या दोन जिल्ह्यांना जोडणारा देखणा पूल आहे. या पुलावर दोन उंच मनोरे आहेत. या मनोऱ्यांवरून अंबोऱ्याचं विल विहंगम दृश्य दिसतं. इथून पुढे काही अंतरावर Gose khurd धरण आहे. हे सर्व त्या धरणाचं बॅकवॉटर आहे असं विलास भोंगाडेने सांगितलं. विलास भोंगाडे हे Gose khurd धरण प्रकल्पाचं प्रकल्पग्रस्तांचा लढा चालवणार आहे. विलास भोंगाडे हे फार मोठे नेते आहेत, त्यांच्यासोबत मी या मनोऱ्यावर होतो. Gose khurd जलाशयात पंचेचाळीस किलोमीटर जलप्रवासाचं क्षेत्र आहे. तिथे बेटं आहेत, बंदरे वा धक्के बांधता येतील, त्यामुळे आंतरराष्ट्रीय जलपर्यटन केंद्र उभारण्याचा विचार आहे. देशातील हा सर्वोत्तम जलपर्यटन प्रकल्प जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या होत्या. ॲग्रोवन दैनिकाच्या दोन जून दोन हजार तेवीसच्या अंकात ही बातमी प्रसिद्ध झाली होती. तो अंक माझ्याजवळ होता. दोन हजार चोवीस म्हणजे डि डिसेंबर महिन्याच्या म्हणजे गेल्या वर्षीच्या शेवटच्या आठवड्यात या अंकातली बातमी अंभोरा पुलावरील मनोऱ्यावर मी वाचत होतो. वरून पाहिलं तर कुठेही प्रस्तावित आंतरराष्ट्रीय जलपर्यटन केंद्राच्या खाणाखुणा दिसल्या नाहीत. महाराष्ट्र टाइम्स दैनिकाचे प्रतिनिधी नागपुरात भेटले. त्यांना या प्रकल्पाबाबत विचारलं. ते म्हणाले, धरणाचं काम दोन हजार आठमध्ये पूर्ण झालं, परंतु उजवा कालवा, डावा कालवा, शाखा कालवे, त्यांचं अस्तरीकरण, पाणी शेतापर्यंत पोचवणाऱ्या वितरिका यांची कामं अपूर्ण आहेत. जून दोन हजार पंचवीसपर्यंत ही कामं पूर्ण करण्याचं लक्ष्य ठरवण्यात आलं आहे, परंतु तुटपुंजी आर्थिक तरतूद पाहता ते शक्य दिसत नाही. Gose khurd प्रकल्पाला मान्यता मिळाली एकोणीसशे त्र्याऐंशी साली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. पस्तीस वर्ष रेंगाळलेल्या या प्रकल्पाचा खर्च तीनशे बहात्तर कोटी रुपयांवरून तीस हजार कोटी रुपयांपर्यंत गेला. मात्र अजूनही पाणी शेतापर्यंत पोचलेलं नाही. पिण्याचं पाणी किंवा उद्योगांना पाणी देण्यातही या प्रकल्पाने काहीही प्रगती केलेली नाही. करोडो गॅलन पाणी वीस वर्ष वाळत पडलेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जलसंपदा विभागाचे प्रमुख, पाटबंधारे विभागाचे इंजिनियर्स यांच्यापैकी कोणालाही लाज वा शरम नाही. त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. अमक्या दादाची प्र प्रशासनावर पकड आहे, तमका भाऊ राजकारणात माहीर आहे, अशा वल्गना वर्तमानपत्रातून आणि प्रसार माध्यमातून चालत असतात. हे दादा भाऊ दर निवडणुकीला निवडूनही येतात. इंजिनियर्स आणि भारतीय प्रशासन सेवेचे अधिकारी राजकारण्यांपेक्षा अधिक निर्लज्ज असतात. मंत्री असो की भारतीय प्रशासन सेवेचे अधिकारी, सर्वांनी भारतीय संविधानाची शपथ घेतलेली असते. शपथपत्रातील शब्दांशी वा त्यातल्या प्रेरणांशी काहीही संबंध नसतो आपल्या कारभाराचा, अशी अनुभवसिद्ध ठाम धारणा आहे त्यांची.
आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी स्थिती आहे आपल्या लोकशाहीची. महाराष्ट्र शासनाच्या दिनांक एकवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या राज्यपत्रात या प्रकल्पाअंतर्गत बुडीत जाणाऱ्या गावांची यादी देण्यात आली आहे. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यातील चोवीस गावं, कुही तालुक्यातील एकसष्ट गावं, भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील एकोणतीस गावं, भंडारा तालुक्यातील चौऱ्याहत्तर गावं, मोहाडी तालुक्यातील एक गाव, चंद्रपूर सिंदेवाही तालुक्यातील सात गावं आणि सावली तालुक्यातील चार गावं बुडीत जाणार असून दोनशे गावं विस्थापित होणार आहेत. नागपूर, भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण चार हजार एकशे एक पॉईंट बत्तीस हेक्टर शासकीय जमीन, एकवीस हजार नऊशे शहात्तर पॉईंट एक्केचाळीस हेक्टर खाजगी जमीन, सोळाशे पंचवीस पॉईंट पंच्याऐंशी हेक्टर वनजमीन पाण्याखाली जाणार आहे. एकूण बाधित लोकसंख्या सदुसष्ट हजार दोनशे सत्त्याऐंशी, एकूण बाधित कुटुंब तेरा हजार सहाशे छप्पन्न यांचं पुनर्वसन दोन हजार एक सालापर्यंत पूर्ण करायचं होतं. शिवाजी महाराजांची आज्ञापत्रे आणि महाराष्ट्र शासनाची राजपत्रे यांची तुलना करायला हवी. तशी केली तर हे मंत्री, संत्री, सचिव, अवर सचिव, मुख्य सचिव, अभियंते यांची अंगचोर वृत्ती, कामचुकारपणा, भ्रष्ट कारभार ठसठशीतपणे दिसेल. पुनर्वसनाचे कायदे कानून कसे धाब्यावर बस म्हणजे धाब्यावर बसवण्यासाठीच नोकरशाही काम करत असते. त्यामुळे Gose khurd प्रकल्पाच्या पुनर्वसनासाठी चिकाटीने वीस वर्ष लढा द्यावा लागला. मात्र याबद्दल एकाही नोकरशहाला किंचितही खेद वाटली वाटला नसेल. वेतन आयोगानुसार पगार मिळवण्यासाठी हे लालचावलेले असतात. पुनर्वसनाचा यशस्वी लढा लढवणारे विलास भोंगाडे जनआंदोलनांच्या राष्ट्रीय समन्वयाचे नेते आहेत. नागपुरातील मोलकरीण संघटना आणि अन्य कार्यातही त्या आघाडीवर असतात. Gose khurd प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी vainganga नदीच्या उगमापासून धरणाच्या प्रस्तावित जागेपर्यंत पदयात्रा काढली होती. लोकजीवनाचा अभ्यास केला. पुनर्वसनाच्या कायदे कानूनचाही बारकाईने अभ्यास केला. कधी बैलबंडीचा मोर्चा तर कधी नदीपात्रातलं धरणं असे शेकडो कार्यक्रम आयोजित केले आणि अखेर पुनर्वसनाचा लढा तडीस नेला. पुनर्वसित गावांमध्ये प्रत्येक कुटुंबाला सातशे पंच्याहत्तर चौरस फूट मीटरचा चौरस मीटरचा भूकंप मिळाला आहे. या भूखंडावर घर बांधल्यावर उरलेल्या जागेत भाज्या फळांची लागवड केली जाते. त्यामुळे वर्षभराची डाळ मिळते, कांदा वा लसूण मिळते, पेरू, आंबा, केळी, बोरं, पपई अशी फळं मिळतात. नव्या गावाचे फायदे आहेत.
मात्र तोटेही खूप आहेत. खुरपणी, निंदणी या कामासाठी बायकांना अनेक किलोमीटर दूर जावं लागतं. टेम्पोने प्रवास करावा लागतो. एक दोन मोठे अपघात झाल्याने टेम्पो प्रवासाची दहशत बसलेली आहे. पुरुषांच्या रोजगाराचे वांदे झाले आहेत. याचं कारण असं की पुरुष हे ही करत नाहीत ना, खुरपणी निंदणी ही कामं करत नाहीत, नांगरणी वखरणी ही कामं आता राहिलेली नाहीत. त्यामुळे हमाली, बांधकाम, ट्रॅक्टर या कामावर जावं लागतं. धान रोपणीच्या कामासाठी काही पुरुष जातात, मात्र गावापासून दूर रोजगार शोधावा लागतो. पूर्वीसारखं त्यांचं गाव वा कुटुंब आता उत्पादक युनिट राहिलेलं नाही. त्यामुळे गावातल्या प्रथा परंपरांचे बंध सैल झाले आहेत. पुनर्वसित गावं ही गावं नाहीत तर टाउनशिप आहेत. मोठी शहरं नसलेली उपनगरं आहेत. पुनर्वसित गावांमध्ये जातवार वसता असता कामा नयेत. गावाची आखणी करताना प्रत्येक कुटुंबाला लॉटरी पद्धतीने भूखंड द्या ही प्रकल्पग्रस्तांची मागणी शासनाने मान्य केली. त्यामुळे एका जातीच्या कुटुंबाला दुसऱ्या जातीचा शेजार मिळाला. त्यामुळे शेजार धर्म वाढीस लागला. रोटी व्यवहार सार्वत्रिक झाला होताच, मात्र शेजार धर्मामुळे त्याला बेटी व्यवहाराची जोड मिळाली. कुणबी तेली, तेली कुणबी, तेली बौद्ध, कुणबी बौद्ध, गोंड मुसलमान अशा आंतरजातीय विवाहांचं प्रमाण वाढू लागलं. विलास भोंगाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पुनर्वसित गावांमध्ये सुमारे दीडशे आंतरजातीय विवाह झाले. या जोडप्यांच्या सत्काराचा जाहीर कार्यक्रमही विलास भोंगाडे यांनी आयोजित केला होता. आंतरजातीय विवाह विवाह केलेल्या चार सहा जोडप्यांना भेटलो. आई वडिलांचा विरोध असणारच हे गृहीत धरून त्यांनी पळून जाऊन लग्न केलं. पवनीच्या कालीमातेच्या मंदिरात हे विवाह पार पाडतात. नवरा आणि नवरी दोघेही मोटरसायकलवरून तिथे जातात. सोबत त्यांचे चार सहा मित्रही मोटरसायकलवर असतात. विवाह झाला की नवरा नवरी घरी परततात. घरचे नाराज असतात पण मुलीला नांदवतात. बौद्ध मुलाशी बौद्ध मुलीशी विवाह केलेल्या एका कुणबी मुलाला भेटलो. तो शेती करतो. मुलगी बी एस सी झाली आहे, तिला पुढे शिकायचं आहे. मुलगा म्हणाला, इथे एम एस सी करण्याची सोय नाही, पण आम्ही नागपूरला व्यवस्था करू. या पुनर्वसित गावांमध्ये राष्ट्रसेवा दल नाही, छात्र भारती नाही, कम्युनिस्ट वा गांधीवाद्यांच्या युवक संघटना नाहीत, पुरोगामी राजकीय संघटना नाहीत. या गावांमध्ये कम्युनिस्ट वा कोणत्याही पुरोगामी राजकीय पक्षाचं कार्यालयही मला पाहायला मिळालं नाही. जन आंदोलनांच्या राष्ट्रीय समन्वयाचीही शाखा नाही वा संघटन नाही. तरी पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर आंतरजातीय विवाह होत आहेत, ही एक आश्वासक बाब आहे. विकासाची नवी संकल्पना आणि त्यावर आधारित नवं राजकारण किंवा अर्थकारण उभं करण्याची कोणतीही संस्थात्मक वा संघटनात्मक रचना या गावांमध्ये नाही. हेच चित्र कमी अधिक फरकाने सर्वत्र दिसतं. प्रकल्पबाधित हा एक क्रिटिकल मास असतो. पुनर्वसन या उद्दिष्टासाठी तो एकत्र येतो, त्यासाठी तो लढतोही. मात्र हा लढा यशस्वी हो किंवा अयशस्वी हो, त्यानंतर हा झाला लढा झाला की या क्रिटिकल मासचं प्रयोजनही संपतं आणि पुन्हा पहिले पाढे पंचावन्न सुरू होतात. मुळशी धरण जे आहे, ज्या धरणावरती मुंबईचा वीज पुरवठा सुरू झाला, म्हणजे टाटाने बांधलेलं धरण, ते हे शंभर वर्षापूर्वी बांधलेलं आहे. त्या मुळशी धरणातल्या जे विस्थापित आहेत किंवा प्रकल्प बाधित आहेत त्यांचं अजूनही पुनर्वसन पूर्ण झालेलं नाही. टाटा कंपनीने त्या जमिनीवरचा हक्क सोडलेला नाही. तिकडे जी गावं आहेत त्यांना साध्या साध्या सुविधांपासूनही वंचित राहायला लागतं. साधे गा दोन गावांना जोडणारे रस्तेही नाही आहेत. या विषयावरती इंडी जर्नलने एक स्पेशल रिपोर्ट दोन दिवसापूर्वीच केला आहे, तो अवश्य पहा. महाराष्ट्राला आपण हे का म्हणतो पुरोगामी राज्य? कारण महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य असं आहे की जिकडे कायदा करण्यात आला, आधी पुनर्वसन नंतर धरण, हा कायदा करण्यात आलेला आहे. आणि हा कायदा करताना म्हणजे त्यांच्या रेट्यामुळे झाला. ते बाबा आढावांसारखे नेते, म्हणजे त्याच्यामध्ये baba adhav होते, गणपतराव देशमुख होते, आणखी अन्य आपले दत्ता देशमुख, अशी सगळी मोठी माणसं होती. यांनी तो कायदा केला तरी पण कुठेही, मग तुम्ही भारत पाटणकरांना विचारा किंवा मेधा पाटकरांना विचारा किंवा आमचे विलास भोंगाडेंना विचारा, कुठेही पुनर्वसनाचं किंवा याचं पुनर्वसनाचं जे काही धोरण आहे, जे काही नियम आहेत याच्याप्रमाणे अंमलबजावणी केलीच जात नाही. वर्षानुवर्ष हे चालू आहे. म्हणजे शंभर वर्षापूर्वीच्या जो मुळशी धरणाचा प्रकल्प आहे त्यासाठी आंदोलनाची हाक बाबा आढावांनी आत्ता दिली आहे. तर आता बाकीच्याचं काय, Gose khurd चं मी सांगितलं की आता तिकडे पाणी वाळत पडलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे अशा प्रकारची कुठचीही अशी संस्थात्मक किंवा ज्याला संस्थात्मकच यंत्रणा नाही की समजा धरण बांधायचं झालं तर त्याचं काय, त्याचं नियोजन काय असतं, त्याचे काय टप्पे असतात, ते कसे पूर्ण करायचे असतात, ते किती दिवसात करायचे असतात, त्याच्यासाठी कोणकोणत्या म्हणजे वेगवेगळ्या कोणत्या त्याचे समन्वय साधायला पाहिजे, काहीही होत नसतं. आणि त्यामुळे एका प्रकल्पाचा खर्च काहीतरी तीनशे पंच्याहत्तर कोटींवरनं तो एकदम तीस हजार कोटीपर्यंत जातो. आणि एवढं होऊनही लोकांना नाही पाणी मिळतंय, ना इंडस्ट्रीला म्हणजे उद्योगांना पाणी मिळतंय, ना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला गेला आहे किंवा ना शेतीला पाणी गेलेलं आहे. हे अतिशय लांछनास्पद बाब आहे. आपण जी लोकशाही म्हणतो आहोत त्या लोकशाहीसाठी लढायचं असेल त्या लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांचा पैसा जो आहे हा अक्षरशः पाण्यासारखा वाहून जातो आहे आणि याच्यासाठी एकाही माणसाला जबाबदार धरलं जात नाही. मग तो मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, पाटबंधारे मंत्री असतील, जलसंपदा मंत्री असतील किंवा मुख्य सचिव असतील किंवा जलसंपदा खात्याचे प्र प्रमुख असतील किंवा आणखीन कोण असतील, ते नोकरशाही असेल, कोणाला काहीही वाटत नाही याचं, एकालाही लाज शरम वाटत नाही.
ही अतिशय म्हणजे बाबा आढावांसारख्या माणसाला, ते आता जवळपास ते शंभरीला आलेले आहेत, किती वर्ष त्यांनी आंदोलनं करायची, दर खेपेला आंदोलनं, आणि त्याच्यातून हे प्रश्न आपण कोणताही सोडवायचाच नाही, हे अतिशय लांछनास्पद बाब आहे. आणि याच्यावरती तातडीने काही ना काहीतरी उपाययोजना, उपाययोजना म्हणजे कुठचा तरी राजकीय उपाय, संस्थात्मक रचना उभारण्याची गरज आहे आणि त्यासाठी कुठचं तरी एक आंदोलन उभारायला हवं. या दिशेने आता मुळशी धरणाचा जो धडा लढा आहे यांनी दिशा दाखवायला हवी. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, कारण त्यामुळे हा कार्यक्रम अधिकाधिक लोकांपर्यंत, यूट्यूबचे जे अल्गोरिदम आहेत त्यानुसार तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोचेल. त्याशिवाय व्हिडिओवरती जॉईन नावाचं एक बटन तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि इंडी जर्नलला आपल्याला जेवढी मदत करायची असेल तशी मदतही करा. स्वतंत्र पत्रकारितेला आपल्या सहभागाची नितांत गरज आहे. धन्यवाद.